ह्या मॅडमनी सांगितलं की हा विक्रमगड तालुका हा सगळ्यात जास्त मनुष्यदिन करणारा मनरेगामधला तालुका आहे. तर राज्यामध्ये सर्वात जास्त एकवीस लक्ष असे मनुष्यदिन करणारा हा तुमचा तालुका विक्रमगड. सगळ्यांचे मी आभार मानते. परंतु आता पुढे ऐका की एकवीस लक्ष मनुष्यदिन तुम्ही केलेले असतील, दोन ते तीन चार वर्षापूर्वीची ही घटना आहे. परंतु आपल्याच तालुक्यात एक असं गाव पण आहे कुमारपाडा की जे पूर्णतः विकसित झालेलं आहे मनरेगाच्या माध्यमातून. आपण सगळ्या जाणता याच्याबद्दल. तिथलं असलेलं स्थलांतर हे शंभर टक्के थांबलं आहे, केवळ मनरेगामुळे थांबलेलं आहे. त्यामुळे मनरेगाची जी शक्ती आहे, ताकद आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. बांबू लागवडीमुळे लागवडीमुळे मात्र तुमचा कायापालट नक्कीच होणार आहे. कारण जस्ट मी तहसीलदार मॅडम ज्या बोलल्या की चार हजार हेक्टर इतके वनपट्ट्याचाच आपण विचार जर केला तर मीच ते कॅल्क्युलेशन करत होते. चार हजार हेक्टरवर जर यावर्षी बांबू लागवड तुम्ही करू शकला आणि ते तुम्ही करणारच असा मला विश्वास आहे. कारण श्रमजीवी संघटनेची शक्ती, ताकद हे मला आणि सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे तुम्ही एकदा हातात घेतलं तर तुम्ही करणार. फक्त एक माहितीसाठी सांगते तुम्हाला की सर्वात जास्त चार वर्षाचं अनुदान देणारं बांबू हे एकमेव झाड आहे की जे सात लक्ष रुपयाचं चार वर्षासाठी अनुदान देतं. त्यातलं प्रथम वर्ष जे आहे त्यातलं ज आता तुम्ही जर अर्ज केले तर त्वरित आपल्याला जूनमध्ये जे खड्डे खणण्याचं काम असतं त्याच्या माध्यमातून अडुसष्ट हजार रुपये एका हेक्टरला तुम्हाला मिळतील. त्यानंतर एक वर्ष पूर्ण होता होता पहिलं वर्ष जे आहे तर त्याच्या शेवटी तुम्हाला साधारण दोन लाख पंचवीस हजार इतकं अकुशल रक्कम तुम्हाला तुमच्या खाती जमा होणार आहे तुम्ही जर यशस्वीरित्या लागवड केली तर. चार हजार हेक्टर केवळ वनपट्ट्याचा जर आपण विचार केला तर एकोणीस लक्ष मनुष्य दिन तुम्ही या विक्रमगड तालुक्यामध्ये केवळ आणि केवळ बांबू लागवड केल्यामुळे तुम्ही करू शकणार आहात. आणि सत्तावन्न कोटी सत्तावन्न लक्ष रुपये इतकी अकुशल मजुरी तुमच्या खात्यांमध्ये या वर्षाच्या शेवटी जमा होईल. आता मला सांगा की आपल्यापैकी किती तयार होतील बांबू लागवडीला, कारण राज्यातला विक्रम तुम्ही केलेला आहे. आता बांबू लागवडीचा विक्रम पण विक्रमगडच करेल मला अशी खात्री आहे. तर कृपया आपण हात वर करून सांगावे की किती लोक बांबू लागवड करतील. शंभर टक्के प्रतिसाद आहे. आणि मी सांगू इच्छिते पाशाभाऊ पटेल साहेबांना की विक्रमगड तालुक्यातल्या सर्व यंत्रणा एकजुटीने समन्वयाने काम करतात. तहसील कार्यालय असेल किंवा पंचायत समिती असेल, या दोन्ही स्तरावरचा समन्वय खूप चांगला आहे. इथला मनरेगाचा स्टाफ पण खूप चांगला आहे. इथले तालुका कृषी अधिकारी असतील किंवा इतर विभागाचे जेवढे अधिकारी मनरेगामध्ये त्यांना काम करावंच लागतं. जसं आपण म्हणालात की मोर्चा आणतील, सुदैवाने एक दोन वर्षात आमच्यावर मोर्चा आणण्याची वेळ नाही आलेली, कारण आम्ही खूप जिल्हा कार्यालय खूप फार मन लावून आणि अतिशय तत्परतेने काम करतो. परंतु जे आहे की काम न उपलब्ध करून नाही दिलं तर मात्र मोर्चे आणण्याचा जो हे आहे विक्रम आहे तो विक्रमगड तालुकाच करतो. परंतु आमचं जे प्रशासन आता त्यांना कटी कटिबद्ध आहे, कारण मॅडम जसं स्नेहा मॅडम म्हटलात की आम्ही लोकसेवक आहोत, आम्ही मालक नाही तर तुम्ही मालक आहे केवळ. पण एक सांगू इच्छितो, आज इतके पूर्ण प्रशासन तुमच्या सोबत आहे, समोर आहे, तर नक्कीच शासन आपल्या दारी आलेलं आहे, तुमच्या दारात आलेलं आहे. तर आम्ही तुम्हाला आवाहन करतो की एक आठ दिवसामध्ये विक्रमी पद्धतीने तुम्ही आमच्याकडे अर्ज करावेत बांबू लागवडी करता. त्यानंतर येणारे दोन महिने आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. जो जो कार्य म्हणजे का कार्यपद्धती जी आहे ती आम्ही आमच्या तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती कार्यालय असेल, या सगळ्यांना आम्ही देणारच आहोत. तर त्यांच्या या दोन महिन्यामध्ये आपल्याला ते काम करायचंय, जेणेकरून पहिल्या वर्षी ऐंशी टक्के जी रोपांची जिवंत राहण्याची जी का प्रमाण आहे ते राखलं जाईल. पावसाळ्याच्या अंतीच आपल्याला ते का लागवडीचं काम पूर्ण करावं लागेल, जेणेकरून एक वर्षाचा पूर्ण लाभ जर तुम्हाला मिळाला आणि ऐंशी टक्के रोपं जर तुम्ही जिवंत ठेवली तर येणारे तीस पुढचे तीन वर्षाचा लाभ तुम्हाला मिळेल. मी केवळ एका वर्षाचं सत्तावन्न कोटी तुम्हाला सांगितलं, चार वर्षाचं जर चार हजार हेक्टरचं उद्दिष्ट पूर्ण झालं तर सत्तर लाख मनुष्य दिवस तयार होतात आणि दोनशे सात कोटी रुपये विक्रमगड तालुक्यातल्या आपल्या सर्वांच्या अकाउंटला केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या दोन्हीच्या माध्यमातून जमा होणार आहे. याचा लाभ तुम्ही घेतला पाहिजे. जसं सांगितलं सरांनी की हे झाड जे आहे ते दोन लक्ष ते पाच लक्ष इतकं उत्पन्न देतं, त्यामुळे एकदा लावलं का पन्नास तिसऱ्या वर्षापासून पन्नास वर्षापर्यंत याचं उत्पादन तुम्हाला मिळणार आहे. याचा लाभ तुम्ही घ्या.